संजय गांधी निराधार योजनेतील पात्र वयोवृद्ध लाभार्थ्यांना पाच महिन्यांपासून अनुदान मिळत नाहीये. या पार्श्वभूमीवर इचलकरंजीतील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शिष्टमंडळानं प्रांत कार्यालयात शिरस्तेदार संजय काटकर यांची भेट घेतली. यावेळी शहरातील प्रत्येक भागात स्वतंत्र डीबीटी कॅम्प घेण्याची मागणी करण्यात आली. इचलकरंजी इथं संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी प्रामुख्यानं सत्तर ते ऐंशी वर्ष वयोगटातील आहेत. या योजनेतील डायरेक्ट बँक ट्रान्सफर प्रक्रिया पूर्ण झाली नसल्यानं अनेक गरजू, आजारी आणि वयोवृद्ध शासकीय लाभांपासून वंचित आहेत. या पात्र वयोवृद्ध लाभार्थ्यांना पाच महिन्यांपासून अनुदान मिळालेलं नाही. वयोवृद्ध आणि आजारी असल्यानं त्यांना वारंवार योजनेच्या कार्यालयात हेलपाटे मारणं शक्य नाही. त्यामुळं त्यांच्या सोयीसाठी विभागनिहाय कॅम्प घेण्याची मागणी होतीये. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शिष्टमंडळानं प्रांत कार्यालयात शिरस्तेदार संजय काटकर यांची भेट घेतली. शहरातील प्रत्येक भागात स्वतंत्र डीबीटी कॅम्प घेण्याची मागणी केली. शिष्टमंडळात शहराध्यक्ष रवी गोंदकर, राजेंद्र निकम, प्रताप होगाडे, अभिषेक सारडा, ऋषिकेश मराठे, श्याम एशाल, अर्जुन माळी, रसिका साळुंखे, स्नेहा सुतार, गंगा माळगे यांच्यासह कार्यकर्त्यांचा समावेश होता.